शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये कामकाज करताना सध्याच्या टेम्परेचरच्या वातावरणामध्ये आपल्याला नाग अळीचा प्रादुर्भाव असेल, अळीचा प्रादुर्भाव असेल, हा आपण कशा पद्धतीने रोखू शकतो. कारण बऱ्याच शेतकऱ्यांच्या जे प्लॉटांना किंवा ज्या शेतकऱ्यांचे आपल्याला कॉल येतात, ऑफिसला कॉल करतात की किरकोळ जे प्रॉब्लेम येतात त्यांना त्याच्यामध्ये हिरवी अळी जी म्हणतो आपण ती अळी असेल, त्यानंतर नाग अळीचा प्रादुर्भाव असेल, हा रोखण्यासाठी आपण काय करू शकतो आणि त्याच्यासाठीच्या ज्या फवारण्या आपण ज्या घेतल्या पाहिजे त्या वेळच्या वेळी का होणं गरजेचे आहे या पण आपण समजून घेणं गरजेचे आहे. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आहे राजेंद्र नारायण गोराडे, राहणार वावी ठुशी. आमचा प्लॉट आता झालेला आहे 31 ते 32 दिवसाचा प्लॉट आहे आणि सगळा हिशोब तुम्ही सांगितलं त्या ट्रीटमेंट औषधं चालू, दुसरं जास्त खर्च बी केला नाही, काही नाही.
बर बर
म्हणजे तुम्ही सांगितलं ते मारलं फक्त आता पोत.
बर
ऑलरेडी दरवर्षी माझा खर्च जास्त व्हायचा आणि माल रोगराई बी यायचीच, पण यंदा कमी खर्चात रोगराईने एकदम ऍक्टिव्ह मध्ये प्लॉट आहे आता स्टेज पोत.
बर बर. बऱ्याच लोकांना अडचणी येतात, कोण म्हणतं टिपके पडू राहिले, कोण म्हणतं फुलगळ होऊ राहिली, कोण म्हणतं फुटवा नाहीये.
नाही, आता ऑलरेडी आपल्या प्लॉट सगळे गेरवा नाही, काही नाही, एकदम सिस्टीम आहे, कुठं आळी नाही, काही नाही, पांढरी माशी बी नाही, गुबडा नाही, काही नाही. ऑलरेडी आताच्या स्टेजला प्लॉट चांगला आहे.
बरोबर. तुमच्या बरोबरचे आजूबाजूचे प्लॉट असतील, पण नक्कीच मला असं वाटतं की लोक विचार करत असतील प्लॉटबद्दल.
हो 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 100%.
बरोबर.
हो 100%.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हा सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे की आपण जे आलेलं शेड्यूल त्यांनी फॉलोअप केलं, वेळच्या वेळेवर कामकाज केलं, त्यांच्या कामाला सुद्धा आपण तितकंच महत्व देणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी आलेलं शेड्यूल, प्रत्येक फवारण्या, तुमचा 2-2 3-3 दिवसातून कॉल येतो, सर काही प्रॉब्लेम वाटला किंवा काही औषधाची शंका वाटली तुम्ही विचारून घेता.
हो हो, आजच तुम्हाला कॉल केला सर, म्हणून शेड्यूल संपलंय, काय मारलं पाहिजे.
बरोबर. सकाळी कॉल केला. बरोबर बरोबर
समजा आमच्याकडे भरपूर औषध आम्ही मारू शकतो, पण ते आपल्याला तो रोग आहे तेव्हाच मारला पाहिजे टायमिंग, त्याच्यामुळे तुम्हाला विचारून घेतलं ना सर.
बरोबर बरोबर बरं. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता कामकाज करताना तुमच्यासाठी आळीच्या ज्या फवारण्या आपण घेतो त्याच्यामध्ये 2 ते 3 फवारण्या आपल्यासाठी फार महत्वाच्या आहे. आपण केमिकलमध्ये फवारण्यांचा वापर नक्कीच करतो, त्याच्यामध्ये तुमचं कोराजन असेल. आता कोराजनचं प्रमाण बऱ्याच शेतकरी घेतात, त्याच्यामध्ये 200 लिटरला 40 मिली तुम्हाला कोराजन त्या ठिकाणी घ्यायचे. आता कोराजन घेत असताना जर आपल्याकडे फुलकळीचे प्रमाण जास्त प्रमाणात असेल तर आपल्याला आंतरप्रवाही बुरशीनाशक मारत असताना सूर्यप्रकाश असताना त्याची फवारणी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची. परंतु कोराजन 200 लिटरला 40 मिली आपण त्या ठिकाणी घेत असताना त्याच्यासोबत आपल्याला फुलकळीला आपल्याला कुठल्याही पद्धतीचा किंवा फुलगळ होऊ नये याच्यासाठी सुद्धा आपण औषध वापरणं त्या ठिकाणी गरजेचं राहील. मग त्याच्यामध्ये तुम्ही कोराजन बरोबर तुम्हाला प्रोस्टीन 200 लिटर 500 मिली घ्यायचे. आता ही फवारणी केली, याच्यामध्ये बुरशीनाशक रोको जरी घेतलं तरी तुम्हाला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील. त्यानंतर दुसरी फवारणी, आता ही फवारणी झाली 4 ते 5 दिवस जाऊ द्या, 4 ते 5 दिवसानंतर आपण बुरशीनाशकची एक फवारणी काढून घेणं गरजेची. त्याच्यामध्ये काळ्या टिपक्यांचा प्रादुर्भाव या टेम्परेचरमध्ये थोडा बहुत प्रमाणात पाऊस होत असेल तर नक्की येतो. मग अशा वेळेस आपल्याला इझुकीचा वापर करायचा आहे. इझुकी तुम्हाला एकरी 200 मिली या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. आता या 2 फवारण्या झाल्या, परंतु अळीचा प्रादुर्भाव होत असताना आपल्याला तिसरी फवारणी एक घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्ही फिनिक्स कंपनीचं जेड सिक्युरिटी प्लस लक्षात घ्या, याचं प्रमाण तुम्हाला 200 लिटरला 250 मिली या प्रमाणात त्या ठिकाणी घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही एम्पायर प्लस 200 लिटरला 200 मिली अशा पद्धतीने जर एक फवारणी काढून घेतली तर नक्कीच आपल्याला अळीला चांगले रिझल्ट त्या ठिकाणी दिसून येतील.
त्यानंतर तिसरा पर्याय अजून आपल्याकडे एक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सिग्नोवा कंपनीचं ब्लॅक डॉग, लक्षात घ्या, ब्लॅक डॉग तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 200 लिटरला 100 मिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला नोवाक्स कोंडा लॅबोरेटरीचं नोवाक्स त्या ठिकाणी आपल्याला 250 मिली या प्रमाणात एक फवारणी काढून घ्यायची. या तीन फवारण्या जर आळीसाठी आपण घेतल्या तर कुठल्याही प्रकारची आळी आपल्या प्लॉटमध्ये त्या ठिकाणी राहणार नाही आणि याचे नक्कीच रिझल्ट तुम्हाला चांगले पद्धतीचे दिसून येतील. आपल्याकडे कुठे आळीचा प्रादुर्भाव दिसला?
नाही, कुठंच नाही आळी.
नागाळीचा प्रादुर्भाव दिसला?
नाही, काहीच नाही.
त्यानंतर करप्याचा प्रादुर्भाव नाहीये, तुम्हाला गेरवाचा सुद्धा प्रादुर्भाव नाही?
नाही. नाही, काही नाही, प्रॉब्लेम तर अजून नाही. आणि जेव्हा मी तुम्हाला प्लॉट दिला नव्हता तेव्हा आळी बी होती, नाग आळी होती, खाल्ल्या पानं नाग आळी होती, पण ते तर तुमच्याकडे औषधाची ट्रीटमेंट चालू केली, त्याच्या व्यतिरिक्त मी काही मारलं नाही सर.
बरोबर.
ऑलरेडी.
त्याच्यानंतर आपण तुम्ही दोन साऱ्या सोडल्या होत्या.
हो, दोन साऱ्या माझ्या सोडल्या आहे, त्याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, आता फरक आहे.
बरोबर.
हो, आहे आहे.
म्हणजे आपण दिलेलं शेड्यूल कम्प्लीट कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न देऊन जाणार नक्की आहे.
शेड्यूल 100%. हो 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 हो, 100%.
बरोबर आहे.
हो हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या पद्धतीने आळीचं नियोजन आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर सुरुवातीला सुद्धा आता ज्या लागवडी होत आहेत त्या लागवडी होत असताना ज्या ठिकाणी नवीन रोपं लागले जात आहेत त्या ठिकाणी हिरव्या आळीचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतोय किंवा काळ्या आळीचा सुद्धा प्रादुर्भाव होतोय, खोडं त्या ठिकाणी खाल्ले जातात. मग अशा वेळेस आपण एक साधारणतः लागवडीच्या अगोदर 2 ते 3 दिवस आपल्याला त्याच्यामध्ये तुम्ही 1 लिटर हायनेस, लक्षात घ्या, 1 लिटर हायनेस ड्रीपमधून आपल्याला देऊन घ्यायचे. आता हे जर देऊन घेतलं तर आपल्याला नक्कीच गोगलगाईपासून त्या ठिकाणी आळा मिळेल. त्यानंतर आळीपासून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी प्रादुर्भाव होणार नाही. त्यानंतर तुमचे ते काळे कीटक म्हणतो आपण ते सुद्धा जे तुमचं खोड खातात ते सुद्धा त्या ठिकाणी नाहीसे होतील. या पद्धतीने जर नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला आळीपासून चांगला नियोजन त्या ठिकाणी करता येईल. आता राहिला विषय की आपण हे कामकाज करत असताना आपल्याला नागाळीचा सुद्धा विचार करणं तितकाच गरजेचं आहे. आता नागाळीसाठीच्या आपल्या ज्या 2 ते 3 फवारण्या आपण त्या ठिकाणी देतो. आता नागाळीमध्ये तुम्हाला पहिले टाटा कंपनीचा नगाटा त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आता नगाटा घेत असताना आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 150 ते 200 मिली या प्रमाणात जोपर्यंत आपल्याकडे फुलकळीचं प्रमाण कमी असेल त्यावेळेस आपल्याला ही फवारणी काढून घेणं गरजेची आहे. ही पहिली फवारणी आपण त्या ठिकाणी घेतली. त्यानंतर दुसरी फवारणी एक 3 ते 4 दिवस जाऊ द्या. दुसऱ्या फवारणीमध्ये तुम्हाला आबासिन 100 मिली, प्रोक्लेम 70 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये एम्पायर प्लस 200 मिली ही सुद्धा दुसरी फवारणी नागाळीसाठी आपल्यासाठी चांगली असेल. या दोन फवारण्या जर नागाळीसाठी घेतल्या तर नागाळीचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला याच पद्धतीचे नवीन वेगवेगळे जे व्हिडिओ आहेत किंवा प्रत्येक रोगावरती आपण जे वेगळे वेगळे व्हिडिओ देतो हे व्हिडिओ नक्की बघत चला, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला याची माहिती आणि कोणाची काय अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आपण त्याच्यावरती व्हिडिओ देण्याचा तुमच्यासाठी नक्की प्रयत्न असेल. तर शेतकरी मित्रांनो काय करायचंय, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. कोणाची अडचणी असेल नक्की सांगत चला. त्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.